नमस्कार प्रेक्षकांनो, तर आजच्या भागामध्ये आता जे ठाकूर साहेब आहेत ते तात्यासाहेबांना भेटतात आणि म्हणतात की तात्यासाहेब, आता तुमचा पुढचा प्लॅन काय आहे, आता तुम्ही तो लवकरच करा. आता तेव्हा सत्या काही शोधा सापडत नाही आहे, तुम्ही जर असं केलं ना आता सत्याविषयी खोटी बातमी सगळी छापून द्या. तर आता तात्यासाहेब म्हणतात की तुम्ही म्हणतात ना ठाकूर साहेब ते बरोबर आहे, आता सत्याला मी कसं बदनाम करतो ना ते बघत राहा तुम्ही. आता मला त्या ट मुकदमाकडे जाऊन त्या मुकदमाला त्याची धमकी वगैरे द्यावं लागेल असं ते बोलत असतात. तर आता इकडे जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला जायला निघते, तेवढ्यात तिथे बाहेर वकील बाहेर पत्रकार येतात आणि त्या म्हणतात की बाहेर या बाहेर या. तर आता ते मंजूला विचारतात पेपर न्यूज छापून आली आहे ती खरी आहे का आणि खरंच तुमचा नवरा गुन्हेगार आहे का आणि तो लाकोप तोडून पळून गेला आहे हे सगळं खरं आहे का? तर मंजू म्हणते की काय बोलताय तुम्हाला कळतंय का, काही तोंड सांभाळून बोला, बोलायची काही लिमिट असते, असं कुणी बोलतं का? ओ मी एक पोलिसी नाही, मला समजत नाही का? आणि माझा नवरा असं कधीच करू शकत नाही, पण मी त्यांची बाजू घेऊन नाही, पण मी खरं सांगते हे असं कधी करणार नाही सत्यजितराव, माझा त्यांच्यावर खूप विश्वास आहे असं मंजू म्हणते. तर आता त्या म्हणतात की हो विश्वास आहे तुमचा, पण जनतेचं म्हणणं आहे की हे सगळं सत्यानीच केलं आहे असं ती पत्रकार विचारती. तर आता मंजू म्हणते की हे सत्यानी केलेलं नाही आहे आणि आता हे कोणतरी सत्याला गुंतवण्यासाठी करतंय आणि जो कोणी असेल ना त्याला मी लवकरच बाहेर काढणार आहे, कारण तो पण लई दिवस लपून बसणार नाही आहे, आता त्याला पण बाहेर काढते का नाही मी बघत राहा असं मंजू म्हणते. तर आता लगेच इकडे जे तात्यासाहेब असतात ते ठाकूरला ते मुकादमाला इकडे भेटण्यासाठी येतात. तर आता मुकादम म्हणतात की काय हो तात्यासाहेब सोडा मला, मा हो माझी बायको आहे घरी, माझा मेहुणा आहे, माझ्या म्हशीला मला भेटायचं आहे. तर तात्यासाहेब म्हणतात की तुला आता सोडणार नाही आहे, हे बघ आता मी तुला सोडणार नाही कधीच, आता तू बघ मी काय करेल आणि हे बघ तुला थोडंच भेटायचं एक, तुला एवढं कर मग माझ्यासाठी काम. तर आता इकडं जी मंजू असते ती सत्याला भेटण्यासाठी गपचूप निघालेली असते, ती मागं पुढं बघत चाललेली असते रोडनी. तर आता ती सत्याजवळ येते आणि म्हणते की सत्या सत्या अरे पेपरला बातमी बघ ना काय छापून आली. तर सत्या म्हणतो काय आली वाघ मारे. तर आता लगेच मंजू म्हणते बघ काय आलंय. तर आता लगेच मग तो सत्या वाचतो आणि म्हणतो की हे कुणी छापलं माझ्याविषयी असं, अहो मी जातो इथून आता लगेच, आणि कुणी छापलं ना त्याला बघतोच मी, अहो असं कसं काय छापू शकतात ते, माझ्याविषयी खोटी बातमी छापली आहे, मी चाललोय लगेच आता. तर मंजू म्हणते की सत्या थांब, कुठे चाललाय तू, लगेच जाऊ नकोस, काही उ- हाताने उद्योग वाढून घेऊ नको, शांत हो सत्या असं म्हणते. तर आता इकडं जे मुकादम असतात त्यांना तिथे बांधून ठेवलेलं असतं ना, तर तात्यासाहेब म्हणतात की हे बघ मुकादम, आता तुझ्या बायकोला फोन करायचा आणि मी जे सांगाल ना ते बोलायचं, म्हणायचं ग माझा जीव धोक्यात आहे, सत्या मला त्रास देतोय असं म्हणायचं. तर आता मुकादम बच्या बायकोला फोन करतो, तर त्याची बायको तिथे कपडे काढत असते, तर ती म्हणते की हो बोला ना कोण आहे. तर आता लगेच मुकादम म्हणतात अगं माझा जीव धोक्यात आहे, मला वाचव वाचव लवकर. आणि लगेच फोन तात्यासाहेब कट करतात आणि म्हणतात की मुकादम तुला बोलायचं पण कळत नाही का, नीट बोल ना, तर असं कुणी मारायच्या दारणात असलं कुणी असं बोलतं का, बोल नीट चल. तर आता मुकादमाला परत म्हणायला लावतं की मुकादम लगेच म्हणतो की वाचव वाचव असं चाकू ठेवून बोलत असतो. तर आता लगेच जी त्याची बायको असते ती म्हणते की सत्यापासून धोका आहे का तुम्हाला? तर मुकादम म्हणतो की मला सत्यापासून खूप मोठा धोका आहे, लवकर वाचव. तर आता ती लगेच पोलीस स्टेशनला येते आणि म्हणते की माझ्या नवऱ्याचा जीव धोक्यात आहे, माझा नवरा जिवंत आहे, माझ्या नवऱ्याचा मला फोन आला होता असं म्हणते. तर आता पोलीस म्हणतात काय बोलताय तुम्ही? तर ती म्हणते की हो, माझ्या नवऱ्याने मला सांगितलं आहे की माझ्या नवऱ्याचा जीव धोक्यात आहे, त्याला सत्यापासून खूप मोठा धोका आहे, त्यामुळं माझ्या नवऱ्याचा जीव वाचवा तुम्ही असं म्हणत असते. तर आता मंजू विचार करायला लागते, मग ती म्हणते की म्हणजे मुकदम एवढे दिवस जिवंत होता का आणि एवढे दिवस का मग कुठे होता तो असं म्हणते. तर आता ती रडायला लागते मोठ्या मोठ्याने, ठाकूर साहेबांना सांगायला लागते. ठाकूर साहेब म्हणतात काय आरडाओरडा चाललेला आहे? तर ती सांगते. तर आता ठाकूर साहेब पण विचार करायला लागतात, ते म्हणतात की आता कुठं सत्याला गुंतवायचा चांगला प्लॅन झाला होता, आता मध्येच ही कशाला आली काय माहिती न्यूज घेऊन. तर आता इकडं जी मंजू असते तिला पण खूप टेन्शन आलेलं असतं. तर ठाकूर साहेब म्हणतात की सत्य चांगला गुंतला असता, पण ह्या बाईमुळे आता काय होतं काय माहिती. तर आता इकडे जे तात्यासाहेब असतात तिथे गार्डनमध्ये बसलेले असतात. पंकज येतो आणि म्हणतो की तात्यासाहेब अहो आता त्या सत्याचं काय करायचं, सत्या कुठंच सापडत नाहीये, पोरांनी सगळीकडे शोधलं, अहो आता मंजू पाठीमागं पण पोर आहेत, त्याच आज सगळ्यांच्या पाठीमागे पोरं पाठवलीत, पण आता ते कुठं सापडत नाही, मंजू पाच मिनिटात कुठं गायब होती काय माहिती असं म्हणत असतात. तर आता इकडं मंजू पंकजच्या टपरीवर येते आणि म्हणते की पंकज तुला काहीतरी सांगायचं आहे मला. अरे ती नाही का तुला माहिती का मुकदमाची बायको आली ती, मुकादम जिवंत आहे आणि हे बघ आपल्याला आता सत्याला भेटायला जायचं आहे, चल लवकर असं म्हणते. तर इकडं तात्यासाहेब चाकूला धार लावत असतात आणि चाकूला धार लावत असताना पंकज म्हणतो की अहो तात्यासाहेब तुम्ही कशाला धार लावता, मी त्यात धार लावून. तर आता तात्यासाहेब म्हणतात की असे दुसऱ्याच्या याची का काही गरज नाही मला, मी स्वतःच्याने करू शकतो, त्यामुळे तुझी गरज नाही पंकज मला, मी करतोय माझ्या कष्टाने, असंच प्रत्येक काम दुसऱ्याला नाही सांगायचं. आणि ते धार लावत असतात. तर आता इकडं मंजू खूप खुश होते आणि सत्याला भेटायला येते आणि म्हणते की सत्या सत्या अरे तो मुकदम जिवंत आहे, ती आणि तो ह्या आलेला असतो पप्या. तर आता सत्या म्हणतो काय बोलताय वाघमारे, मुकदम खरंच जिवंत आहे का? तर आता मंजू म्हणते की हो सत्या, मुकदम जिवंत आहे, पण आता कुठं आहे, कोणापासून तरी त्याला धोका आहे असं म्हणते. तर बघू पुढच्या भागामध्ये काय होईल.